नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण हरभरा डाळीपासून एक मस्त रेसिपी बनवतोय. त्यासाठी एक वाटी हरभरा डाळ 2 तासापूर्वी भिजत घातली होती. ह्या वाटीने एक वाटी डाळ घेतली होती. तर डाळ छान भिजली आहे आणि डाळ भिजल्यानंतर एकदा मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता यातलं आपल्याला पाणी निथळून घ्यायचंय, त्यासाठी ही आपण चाळणीमध्ये काढून घेऊया. डाळीमधलं सर्व पाणी निथळल्यानंतर ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. त्यासाठी ती मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. सर्व डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आहे. आता यामध्ये 3 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे घालायचे आणि मिक्सरला हे जरा जाडसर वाटून घ्यायचं. मिक्सरला ऑन ऑफ ऑन ऑफ करत डाळ वाटून घ्यायची. मध्ये एकदा ही हलवून घ्या आणि परत ऑन ऑफ करत डाळ जाडसर वाटून घ्या. तर डाळ अशी ही रवाळ वाटून घेतली आहे. याला जास्त बारीक वाटायचं नाही, एखाद दुसरी अख्खी डाळ राहिली तरी चालेल. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया. खरं तर आधीच मीठ घालायला पाहिजे होतं, पण ते माझ्याकडून राहिलं आहे, म्हणून मी आता मीठ घालते आणि याला एकदा परत फिरून घेते. आता ही वाटलेली डाळ कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. कुकरच्या भांड्याला जरा तेल लावून घ्यायचं. तर ही डाळ आपल्याला कुकरला उकळून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसवर कुकर ठेवला, त्यामध्ये ही डाळ ठेवून कुकरच्या 3 शिट्ट्या घ्यायच्या. कुकर थंड होऊन भांडं बाहेर काढलं आहे. डाळ छान मौसूद शिजली आहे. शिजल्यानंतर ही डाळ जरा घट्ट होती, तर ती आपण आता चमच्याने फोडून घेऊ. आज आपण हरभरा डाळीचं मोकळं पिठलं बनवतोय. आता ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आधी डाळ वाटून घेताना जे मिक्सरचं भांडं वापरलं होतं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ काढून घ्यायची आणि मिक्सरला फक्त एकदाच ऑन ऑफ करत ही फिरवून घ्यायची. तुम्ही चमच्याने पण हे फोडून घेऊ शकता, पण मिक्सरला जरा पटकन होतं. तर पाहू शकता डाळ मस्त मौसूद आणि मोकळी मोकळी झाली आहे. चला आता पिठलं बनवायला घेऊ. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घातले. तेल तापलं की यामध्ये मोहरी, जिरे, हिंग आणि हळद घालायची. त्यानंतर यामध्ये 2 मोठे कांदे बारीक कापून घालायचे. कांदा जरा जास्तच घालायचा, म्हणजे मग पिठलं खाताना ते कोरडं कोरडं लागत नाही. यामध्ये 5-6 कढीपत्त्याचे पाने घालायचे. कांदा छान परतला की यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालायचं. आपण हिरवी मिरची घातलेलीच आहे, पण खमंगपणासाठी लाल मिरची पावडर घालायची. पिठलं जरा झणझणीत असलं की खायला मस्त लागतं. त्यानंतर आता वाटलेली डाळ घालायची. तेलामध्ये डाळ चांगली परतून घ्यायची. कोणाकोणाला pithla bhakri खायला आवडतं ते खाली कमेंट करून नक्की सांगा. या स्टेजला डाळ जरा खाऊन पाहायची, मीठ वगैरे कमी असेल तर तुम्ही इथं मीठ वाढवू शकता. आता झाकण ठेवून मंद गॅसवर याला एक वाफ घ्यायची. तर हे आपलं हरभरा डाळीचं मोकळं पिठलं तयार झालंय. कढईला पहा, हे अजिबात चिकटलं नाही. कुकरला अशी डाळ उकळून घेतली की हे पिठलं पटकन होतं आणि खायलाही खूप मस्त लागतं. प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही हे पिठलं घेऊन जाऊ शकता. 1-2 दिवस चांगलं टिकतं हे. आम्ही लहान असताना भाजीला काही नाही म्हणून पिठलं बनवलं जायचं, पण हल्ली लोक हौशेने पिठलं बनवतात.